चे माजी खासदार सन्माननीय शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे, सन्माननीय विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते नाही, ते ठीक आहे.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अबुलंद आवाज कुणाचा? अबुलंद आवाज कुणाचा?
अरे जिंदाबाद जिंदाबाद. इकडनं आवाज येत नाहीये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी उद्धव साहब तुम आगे बढ़ो, आदित्यनाथ तुम आगे बढ़ो.
कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना
अंगावर काटा आला की नाही? उपस्थित असलेले शिवसेना नेते सन्माननीय खासदार लोकाधिकार समितीचे अध्यक्ष अनिलजी देसाई साहेब.
प्रयत्नरत होऊन त्याला वाचा फोडली पाहिजे. हे काम सतत शिवसेना करते, हे करण्यासाठी म्हणून आहे. त्याचबरोबर आपले दोन्ही शिवसेनेचे नेते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आजच्या या सभेच्या निमित्तानं एवढंच सांगते की निवडणुकांचा सूचना झालेली आहे आणि दुर्दैवाने ही सूचना सुप्रीम कोर्टाला करावी लागली आहे, कारण सत्ताच्या आताच्या सत्ताधाऱ्यांमध्ये निवडणुका घेण्याची अशी हिंमत नाही आणि त्यामुळे या निवडणूक
तुम्ही कुठंतरी उपरेपणानं, कुठंतरी उपरोधिकपणानं आमच्यावर हे करताय. याच्यासाठी जनतेच्या मनामध्ये जनतेच्या जनतेनं सगळ्याचा धडा घेतलेला आहे, जनतेला सुद्धा माहित आहे. आज तुम्ही उसनं अवसान आणून पैशाचा पूर पाडून बाकीच्या गोष्टी करून ज्या ज्या रीतीनं तुम्हाला जमतंय त्या प्रकारे तुम्ही करायचा प्रयत्न करताय, परंतु कुठेतरी जी सच्चाई आहे ही सच्चाई जनता दाखवून देणार. शिवसेना प्र, प्र, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहणार. तो दिवस ज्या दिवशी या Maharashtra च्या सुपुत्राला, या चरित्रवान अशा मुख्यमंत्र्याला पाय उतार करायला लावलं तुम्ही, कट कारस्थान करून, छलकपट करून, तो दिवस आजही लोकांच्या डोक्यात आहे, Maharashtra च्या जनतेच्या हृदयात भिडलेला आहे. संधी बघतायत, वाट बघतायत, कार्यकर्त्यांची फौज मजबूत बघतायत.
तुम्ही लोकांजवळ पोहोचा, लोक भरभरून मतं देतील. अंबादास दानवेंनी सांगितलं जे कामाचं पाढा वाचला अंबादासजी, त्याची एक एक छोटी पुस्तकं फक्त इथे नाही, कार्यकर्त्यांमध्ये नाही, ती घराघरात पोहोचली पाहिजेत आणि लोक आवर्जून वाचतात. लोकांना आजही शिवसेनेबद्दल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाबद्दल, आदित्यजींच्या तरुण आणि जबरदस्त अशा कार्यशैलीवर त्यांना खूप प्रेम आहे. आणि आजही तुम्हाला सांगतो की या संभाजीनगरात, संभाजी महानगरात मी फिरलेलो नाही आहे, परंतु इथे तुमचं प्रशासनाचे कार्यालय असेल, प्रशासकीय कार्यालय असेल, इथे पोलिसांचं कार्यालय असेल, आज हे सत्ताधारी, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे बगल बच्चे दादागिरी किंवा त्यांच्या पद्धतीनं जात असतील, रुबाब दाखवत असतील, जरब बसवत असतील, परंतु त्या अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधलात किंवा त्या अधिकाऱ्याच्या मनामध्ये पाहिलं, तो पोलीस अधिकारी असेल तरी सांगतो की जर खरोखर प्रतिमा चांगली असेल तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्याची. तुमचं महत्व त्यांच्याजवळ आहे. तुम्ही जाता, तुम्ही लोकांचे प्रश्न मांडता, मांडण्याची एक पद्धत आहे. कोणालाही दादागिरी आवडत नसते. तुम्ही कुठच्याही उच्च स्थानावर पोहोचत असाल, जात असाल, तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाने म्हणा किंवा तुमच्यावर कुठेतरी असलेल्या रेघेमुळे तुम्ही जात असाल, परंतु त्याचा गुरूर हा जनता सहन करत नाही. तो प्रशासकीय अधिकाऱ्याला मान्य नाही, त्या पोलीस अधिकाऱ्यालाही मान्य नाही. आज दिवस बदलतील, आज दिवस जातील, त्यामुळे जे जात आहेत वगैरे याच्यावर भाष्य करणं हे नाही आहे. तुम्ही आहात हे खरोखर आपली ही मोठी संपत्ती आहे. आज इथे एवढ्या मोठ्या संख्येनं महिला आल्या आहेत. आज रविवार असून आपण सगळेजण बाकीचं सगळं काम सोडून इथे आढावा बैठक म्हणून जे काही खैरे साहेब आणि अंबादास दानवे यांनी हे केलेलं आहे, त्याला खरोखर आज अशा प्रकारची संघटना जगाच्या पाठीवर नाही आहे. आज आपल्याजवळ काय उद्धवजी ज्या ज्या वेळेला मीटिंग घेतात, उद्धवजी स्वतः एकदम खरं बोलणारा माणूस आहे, पोटात एक आणि ओठात एक अजिबात नाही. ते सांगतात की माझ्या वेळात देण्यासाठी काही नाही आहे, तुम्ही काय करता? कोण कोण अशा रीतीने म्हणतात, साहेब तुम्ही कोणालाही म्हणता की तुम्हाला राहायचंय तर राहा, तुम्ही जा. ते तुमच्या हृदयाला हात घालतायत, साथ देतायत की मी आहे, मी झालं तर ती जी काय प्रवाहाची गंगा, जी काय सत्तेची गंगा असेल ती तुमच्याच दारातून तुम्हालाच देणार आहे, तुमच्याच दारातून वाहणार आहे. म्हणतात ज्या वेळेला मुख्यमंत्री असू द्या किंवा आणि कोण असू द्या, बोलताना बोलतात ना आपल्याला अगदी उपरोधिकपणे की आता ते काय राहिलंय, शिल्लक सेना आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचा चेहरा बघायचा, मीडिया त्यांचा चेहरा सुद्धा दाखवतो. सगळ्यात मोठी भीती त्यांच्या चेहऱ्यावर याच सेनेची आहे, शिवसेनेची, उद्धवजींच्या नेतृत्वाची.
आज बाकी सगळ्या गोष्टी करता का आमचा उल्लेख करता? कशाला दारं उघडून बसता? कशाला प्रत्येक आलेला छोटा मोठा शिवसैनिक, खरोखर तो शिवसैनिक असेल नसेल तरी बातम्या आणि ठळक मथळे येतात, इथे धक्का, तिथे खिंडार, यांचा प्रवेश इथे तिथे, अशा प्रकार का करता? जर आम्ही कुठं नाही आहोत, खिसगंटीत तुमच्या नाही आहोत, तर करा ना तुमचं दाखवताय तर तुमचं शौर्य आणि तुमचं जे काय गाजावाजा केलेलं, जे काय कर्तबगारीचं कर्तव्य म्हणताय तुम्ही, कर्तृत्व म्हणताय, ते दाखवा. दाखवायला काही नाही आहे, कारण यांच्याजवळ स्वतःजवळ बोंब आहे. कुठच्याही असलेल्या जनजागृत कार्यक्रम म्हणा किंवा जनसेवेची सुविधा देणाऱ्या कार्यक्रमाच्या मध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आजूबाजूला दिसले की त्याचं चित्र बघा, जिथं मुख्यमंत्री बोलतोय, एखादी गोष्ट ठासून सांगतोय, त्याच्यानंतर लगेच यांचं सुरू होतं की आम्ही आहोत. तिथे तोंड अगदी जशी दात एकदम दात आता काढायला सांगितलेलं आहे तसं मुख्यमंत्र्यांना वेदना होतात. आज हे चित्र Maharashtra बघतोय, हे चित्र Maharashtra च्या जनतेला सुद्धा माहित आहे. काय काय गोष्टी होतात, सैन्याने शौर्य दाखवलं, क्रेडिट कोण घेतोय याच्याशी आपल्याला ना, कारण आपण राष्ट्रभक्त आहोत. शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी पहिला आवाज पाकिस्तानला दिला, ते शिवसेना प्रमुख होते, ज्यांनी म्हटलं की तुम्ही हे करा, अमरनाथ यात्रेवर जर हे कराल तर आम्ही मग तुमची इकडची कशा रीतीने आजची यात्रा होते ते आम्ही बघतो. का होतं हे? आपल्याला जाती धर्मामध्ये कुठे भेद केलेला नव्हता शिवसेना प्रमुखांनी, परंतु हे आज जे हिंदुत्वाचे गोडवे दाखवतायत, राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम दाखवतायत, याचे धडे यांनी शिवसेना प्रमुखांजवळून घेतलेले आहेत. यांचं सगळ्यातलं शीर्ष नेतृत्व अटल बिहारीजी असतील, फार मोठा माणूस, पंतप्रधान, जबरदस्त नेतृत्व होतं. लालकृष्ण अडवाणी, आज परिस्थिती काय, प्रमोद महाजनजी होते, गोपीनाथ मुंडेजी होते. आज ही सगळी मंडळी शिवसेना प्रमुखांच्या सावलीमध्ये शिवसेना प्रमुखांचं नेतृत्व आणि हिंदुत्वाबद्दलचे सगळे धडे घेऊन जात होते.
आपली सत्ता जाऊन पाच वर्ष झालेले आहे. या काळामध्ये यांनी काय दिवे लावले हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण पाण्याच्या प्रश्नावर समांतर जलवाहिनीविषयी बोलण्याच्या ऐवजी आपण या शहराला पाणी किती आवश्यक आहे आणि किती येतं, मला वाटतं एक एक माणसाला शहरातलं हे माहिती झालं की शहराला दोनशे चाळीस एम एल डी पाणी लागतं, एकशे चाळीस येतं, म्हणजे एकशे चाळीस दोन एक दिवसात तुम्ही का देत नाही, हा मुद्दा आपण मांडला. हा जनते पण गेला की नाही हा मुद्दा?
आणि आपला महापौर असताना आपण दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो. आपले पालकमंत्री सुभाष देसाई साहेब होते त्यावेळेसपर्यंत सुद्धा आपण दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो. आपला प्रश्न हाच होता की आम्ही असताना दोन दिवसाला तीन दिवसाला येतो, आता बारा दिवसाला का? हा प्रश्न आपण उपस्थित केला होता आणि त्याच्यावर बऱ्याच जणांना हे उत्तर दिलं पाहिजे. हे देत असताना तुम्ही काय केलं अशा सुद्धा प्रश्न बरेच जण विचारत असतात. ही विचारण्याची पद्धत आहे. आता मुंबईमध्ये एखाद्या ठिकाणी तुंबलं का तुम्ही काय केलं असे प्रश्न विचारतात, परंतु मला असं वाटतं ज्यावेळेस शिवसेनेनं मागच्या काळामध्ये याच्यात लक्ष दिलं तर जी मुंबई दोन दोन दिवस डुबत होती ती दोन तासात मोकळी होती. अशा प्रकारची यंत्रणा आदित्य ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी पुढाकार घेतली. दोन तासात जी दोन दोन दिवसा दोन दोन दिवस तुंबत होते ती दोन तासात, कारण पाणी तर साचणार, कारण समुद्राच्या किनारी शहर असल्यामुळे या गोष्टी होत असतात. मी संभाजीनगरचंही तुम्हाला सांगेल की आपण सुद्धा काय काम केलं हे शिवसैनिकाला माहिती असलं पाहिजे. उगाच नुसते ते सांगता तुम्ही हिंदुत्व सोडलं तर हिंदुत्वाच्या गोष्टी पण आपल्याजवळ पन्नास आहे शंभर आहे. शिवसेनेला हिंदुत्व संभाजीनगरात कोणीही सांगण्याची गरज नाही आणि भारतीय जनता पार्टीसारख्या हरामखोर लोकांना बिलकुल सांगण्याची गरज नाही. म्हणून आपण काय केलं, आपण मागे एक सुपर संभाजीनगर नावाची पुस्तिका काढलेली आहे का सगळ्यांकडं? आपण एक सुपर संभाजीनगर नावाची पुस्तिका काढलेली, शहरात जवळपास पाच लाख आपण वाटप केलं होतं. याच्यानुसार आपली सत्ता असताना कधी नव्हे तो दोन हजार पाचशे कोटीचा निधी या संभाजीनगरला आला होता. लक्षात ठेवा, दोन हजार पाचशे कोटी हा मंजूर उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारने संभाजीनगरसाठी केला. लक्षात आकडा ठेवत चला सगळ्यांनी. त्यातले साडे अकराशे कोटी रुपये आपण आपली सत्ता होती जून दोन हजार बावीस पर्यंत तोपर्यंत खर्च केले होते. जे दोन हजार वीस एकवीस ला मंजूर झाले होते त्याच्यातले साडे बाराशे कोटी रुपये आपण खर्च केले होते. आता या शहरात रस्ते जे झाले सिमेंटचे, हे उद्धवजींच्या सरकारच्या काळात झाले, तुम्हाला सांगून टाकतो. रस्त्याची यादी पण तुम्हाला पोहोचलेली नाही तर पोहोचून देऊ आपण. राजू, हे काम आपल्याला करायचं. एकशे त्रेपन्न कोटी रुपयाचे रस्ते M I D C, M S R D C आणि नगर विकास विभाग याच्यातून एकशे त्रेपन्न कोटी रुपयाचे मोठे छत्तीस रस्ते आपण केलेले. या शहरातले छत्तीस मोठे रस्ते चार पदरी कॉन्क्रीटचे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारच्या काळात मंजूर झाले आणि काम पण पूर्ण झालं होतं. आता अजून चालू आहे असं नाही, त्याच वेळेस पूर्ण केले होते. नंतर आपण वॉटर ट्रीटमेंट प्लांट आदित्य ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन केलं होतं, आपला महापौर असताना केलेलं आहे. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, घन कचरा व्यवस्थापन, घन कचरा व्यवस्थापनानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी या शहराची माफी मागितली होती आणि नंतर हे घन कचरा व्यवस्थापनाचं जे काही शहरात झालं, आज कचरा आपल्या घरपोच कचरा उचलला जातो, हे शिवसेनेनं केलं, हे लक्षात ठेवा. सगळ्यांनी या गोष्टी नोंद केलं पाहिजे.
पाणी पुरवठा योजनेचं टेंडर डिसेंबर दोन हजार वीस ला निघाले.